नमस्कार मंडळी, आवाज ऐकलात ना? छान असे कुरकुरीत खुसखुशीत पण अजिबात तेलकट नसणारे खमंग असे शेव कसे करायचे ते बघूया. तर आज सकाळी सकाळी आमच्या यांची शेव खाण्याची इच्छा झाली आणि सध्या माझी तब्येत ठीक नाही आहे, त्यामुळे ते म्हटले मीच बनवतो, फक्त तू मला सांग कसे बनवायचे ते. तर म्हटलं रेसिपी सांगता सांगता व्हिडिओ देखील शूट करून घेऊया. तर इथे शेव करण्यासाठी दीड कप बेसन पीठ घेतलं. बेसन पीठ चांगलं चाळून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, एक चमचा जिऱ्याची पावडर आणि दोन टीस्पून ओवा हातावर चांगला चोळून घालायचा. त्याचबरोबर पाव चमचा हिंग आणि पाव चमचा खाण्याचा सोडा घालायचा. दीड कप बेसन पीठ घेतलं होतं, त्यासाठी दीड टेबलस्पून थंडच तेल घालायचं आहे आणि तेल जे आहे बेसन पिठाला चांगलं चोळून घ्यायचं आहे. आणि इथे सिक्रेट टिप म्हणजे हे पीठ मळण्यासाठी आपल्याला गरम पाणी वापरायचं आहे. चांगलं कडकडीत पाणी बेसन पिठात घालायचं. चमच्याने एकदा हलवून घेतल्यानंतर अगदी सैलसर या पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि नंतर तो पंधरा ते वीस मिनिटं झाकून ठेवायचा. म्हणजे बेसन पीठ छानपैकी मुरल्या जातं आणि त्यामुळे आपले शेव छान कुरकुरीत आणि खुसखुशीत तयार होतात, कडक होत नाहीत. तर सोऱ्याला तेल लावून घेतलंय, त्याचबरोबर तेल देखील गरम करायला ठेवलेलं आहे. मध्यम आचेवर चांगलं तेल गरम करून घ्यायचंय आणि हे जे पीठ आहे मस्त असं सैल झालंय. आता हे पीठ जे आहे हाताला थोडंसं तेल लावून पिठाचा रोल तयार करायचा आणि तो सोऱ्यामध्ये भरायचा. सोऱ्यामध्ये घट्ट असं दाबून पीठ भरायचं म्हणजे शेव एकसारखी येतात, तुटत नाही. तर आता शेव तेलामध्ये घालताना गॅसची फ्लेम मध्यम आचेवर करायची आहे आणि मस्त असे शेव तेलामध्ये घालून घ्यायचे आणि मध्यम आचेवर बुडबुडे कमी होईपर्यंत तळून घ्यायचे. एकच वेळेस उलटपालट करून शेव तळून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठ्या आकाराचे शेव बनवू शकता. मी इथे थोडे जाडच बनवलेले आहेत. बघू शकता मस्त रंग आलाय. तुम्ही इथे मी तिखट वगैरे मसाले घातले नाही. तुम्ही हवं तर लसूण, हिरवी मिरची, लाल मिरचीचे वाटण करून देखील हे शेव मसाल्याचे बनवू शकता. मस्त असे कुरकुरीत शेव तयार होतात, अजिबात तेलकट होत नाहीत. करून पहा आणि रेसिपी आवडल्यास नक्की फॉलो करा. धन्यवाद.